नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुम्हाला कस्टमरांचे पार्सल पॅकिंग करून दाखवणार आहे. ह्या ॲड्रेसवर आपण कस्टमरांना पार्सल पोच करायचे आहे. हे मुंबईचे आहे पार्सल. त्यांनी सेट ऑर्डर केलेला आहे. हा कॉम्बो सेट पूर्ण पाच हजार रुपयाला आहे. राणीहारची डिझाईन बघा तुम्ही. राणीहारची डिझाईन खूप किती छान अशी डिझाईन आहे. हे लॉंग मंगळसूत्र, चौतीस इंचाचं लॉंग मंगळसूत्र आहे. हे मिनी मंगळसूत्र, हे नेकलेस आणि नेकलेसवरचं हे कानातलं आहे. आणि हे त्यांना आपण फ्री दिलेलं आहे गिफ्ट, त्यांनी कॉम्बो सेट ऑर्डर केल्यामुळे. प्लेन बाली आहे ही, डेली यूजसाठी हे वापर करू शकता, सहा महिने गॅरंटी आहे. ही नेकलेसची दोरी आणि राणीहारची दोरी आहे ॲडजस्ट करण्यासाठी. मी पार्सल पॅकिंग करून दाखवते कशा प्रकारे पॅकिंग केली जाते. ह्या बॉक्समध्ये ज्वेलरी कस्टमरांपर्यंत व्यवस्थित पोहोचवायची असते. राणीहार, नेकलेस, नेकलेसवरचं कानातलं पण बघा, डिझाईन पण बघा, खूप छान अशी आहे. हे लॉंग गंठन आहे. पेंडंटमध्ये पण अवेलेबल आहे. चॅनलवर भरपूर डिझाईन टाकलेले आहेत. लॉंग मंगळसूत्र पट्टीमधलं आहे, गोल्ड पॉलिश आहे. आणि सेपरेट जर घ्यायचं असेल तर हे फक्त सोळाशे रुपयाला लॉंग मंगळसूत्र आहे. राणीहारची किंमत अठराशे रुपये आहे आणि नेकलेस बाराशे रुपयाला आहे सेपरेट घेतल्यानंतर. आणि कॉम्बो जर घेतला तर पाच हजार रुपयाला फक्त आहे. आणि पट्टीचं मिनी गंठन घेतलं तर ते पण बाराशे रुपयाला आहे, गोल्ड पॉलिश आहे. हे पट्टीमधलं मिनी मंगळसूत्र आहे. या पूर्ण कॉम्बो सेटची प्राइस फक्त पाच हजार रुपये आहे. आणि हे कानातलं त्यांना आपण फ्री दिलेलं आहे त्यांनी कॉम्बो सेट ऑर्डर केल्यामुळे. अशा प्रकारे व्यवस्थित पॅकिंग करून बॉक्समध्ये ज्वेलरी केली जाते. हे मुंबईचे पार्सल आहे, त्यांना पाच दिवसामध्ये पार्सल मिळून जाईल. कस्टमरांपर्यंत पार्सल व्यवस्थित जाणे ही आपली जबाबदारी असते. व्यवस्थित पॅकिंग करून त्यांच्यापर्यंत पोहोचवणे आवश्यक असते.
अशा प्रकारे पार्सलमध्ये ज्वेलरी व्यवस्थित पॅकिंग केली जाते. चॅनल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या ऑफर नवीन नवीन येत राहतात. व्हिडिओला पण लाईक करा. अशा प्रकारे व्यवस्थित पॅकिंग केले जाते. अशा प्रकारे पॅकिंग व्यवस्थित करून पाठवले जाते. आता हे ॲड्रेस या पॉकेटमध्ये ठेवायचा. आता हे आपण सील बंद करूया. आपलं पार्सल रेडी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे पूर्ण पॅक झालेलं आहे. ह्या ॲड्रेसवर पार्सल कस्टमरला मिळते. पाच ते सहा दिवस लागतात. पार्सल तुम्हाला स्पीड पोस्टाने मिळते. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ऑफर वगैरे येत राहतात नवनवीन. पूर्ण सेट हा फक्त पाच हजार रुपयाचा आहे. गोल्ड पॉलिश सेट आहे. रेट आपले होलसेल आहेत, मॅन्युफॅक्चर रेट आहेत डायरेक्ट. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.